शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय ते मुक्काम पोस्ट कळाशी, इंदापूर तालुक्यातलं, पुणे जिल्ह्यातलं एक गाव, ते म्हणजे कळाशी. या गावात आपण ड्रीप इरिगेशन सिस्टीमच्या कन्सल्टेशनसाठी आलोय. या गावचे शेतकरी आहेत सौरभ देवकर साहेब, त्यांच्या प्लॉटवर आज आपण आलोय. आता या ठिकाणी त्यांनी आपल्याला पाठीमागं कॉल केला होता, पण कामाच्या व्यापामुळे तिथं जाता आलं नाही आणि कन्सल्टेशन करता आलं नाही. तर आता त्यांनी केलं, पण तिथं लोकलच्या माणसाकडून केलं. तर आता ह्या ठिकाणी केलंय काय, तर सहा फुटावर त्यांनी बेडचं नियोजन केलं आणि त्यामध्ये दोन लॅटरल केले. पण लॅटरल कशी केली, तर आठ लिटर डिस्चार्जची लॅटरल घेतली. त्यामुळे होतं काय की पाणी त्याला जास्त लागतं. शेतकरी बांधवांनो, नॉन I S I lateral घेताना कधीही आठ लिटर डिस्चार्जची लॅटरल घेऊ नका. त्यामुळे होतं काय, त्याला पाणी जास्त लागतं आणि आपला पाठीमागणे येणारा फ्लो जो आहे तो कमी पडतो. आता या ठिकाणी सुद्धा सेम सिस्टीम तशीच झाली, पाणी काय समसमान पडना. त्यामुळेच आपण त्यांना काय गोष्टी सजेस्ट केल्या, नव्याने एक वाल वाढवण्याचे आपण त्यांना सांगितलं, त्यानंतर अशा पद्धतीने केलं. तर तुम्ही नव्यानं करत असाल तर काय गोष्टी काळजीपूर्वक करा, म्हणजे असा त्रास होणार.